नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पॅनकार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, तुमच्याकडेही पॅनकार्ड असल्यास याबद्दल जाणून घ्या ही माहिती. बघा, पॅनकार्ड अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पॅनकार्ड धारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पॅनकार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, तुमच्याकडेही पॅनकार्ड असल्यास जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, पॅनकार्ड अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. भारत सरकारने अलीकडेच पॅनकार्ड संदर्भात एक नवीन अपडेट जारी केले आहे. ही माहिती सर्व पॅनकार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः ज्यांना पॅनकार्ड आणि आधार कार्ड लिंक अपची चिंता आहे, हा नवीन नियम त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा, पॅन आधार लिंकिंग पार्श्वभूमी काय असणार आहे. काही काळापूर्वी सरकारने सर्व पॅनकार्ड धारकांना त्यांचे पॅनकार्ड हे आधार कार्डशी लिंक करण्याचे निर्देश दिले होते. या सूचनेचे पालन न केल्यास मोठा दंड किंवा पॅनकार्ड रद्द करण्याची शिक्षा होती. बघा, कर प्रणालीत पारदर्शकता आणण्यासाठी आणि फसवणूक रोखण्याच्या उद्देशाने हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, पॅनकार्ड आधार लिंक ही पार्श्वभूमी आपण पाहिल्यानंतर शुल्काचा नियम काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. पूर्वी पॅन आधार लिंकिंग मोफत होते, पण आता परिस्थिती बदलली आहे. सध्या लिंकिंगसाठी 1000 रुपयापर्यंत फी भरावी लागेल. विहित मुदतीनंतर लिंकिंग करणाऱ्यांना हे शुल्क या ठिकाणी लागू आहे. लिंकिंग वेळेवर न केल्यास पॅनकार्ड रद्द होण्याचा धोकाही असतो. बघा, नवीन पॅनकार्ड धारकांना दिलासा काय असणार आहे. सरकारने अलीकडे जारी केलेल्या एका महत्त्वपूर्ण अपडेटने नवीन पॅनकार्ड धारकांसाठी दिलासा दिला आहे. नवीन पॅनकार्ड अर्जदारांसाठी स्वयंचलित लिंकिंग, ज्यांनी अलीकडे पॅनकार्डसाठी अर्ज केला आहे किंवा नवीन पॅनकार्ड बनवले आहे त्यांचे पॅनकार्ड हे आपोआप आधार कार्डशी लिंक होईल. कोणतेही अतिरिक्त प्रयत्न आवश्यक नाहीत. या नवीन धारकांना वेगळे लिंकिंग करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचे, यासाठी नवीन धारकांना लिंकिंगसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क भरावे लागणार नाही. हा नवा नियम त्यांच्यासाठी उपयुक्त जे नुकतेच पॅनकार्ड प्रणालीत सामील झाले आहे किंवा पॅनकार्ड प्रणालीत सामील होणार आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. बघा, पॅन आधार लिंकिंगचे महत्त्व काय असणार आहे. पॅन आणि आधार कार्ड लिंक करणे अनेक कारणांसाठी महत्त्वाचे आहे. आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता, या पायरीमुळे आर्थिक व्यवहारामध्ये अधिक पारदर्शकता येते. करचुकेगिरीवर अंकुश, ड्युअल पॅन कार्डचा वापर रोखून करचुकेगिरीला आळा आणि डिजिटल इंडियाच्या दिशेने पावले. हा भारताच्या डिजिटलायझेशनच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. सरकारी सेवांमध्ये प्रवेश, लिंक पॅन आधार विविध सरकारी सेवांमध्ये सहज या ठिकाणी प्रवेश प्रदान करता येते. बघा, तुमचे पॅनकार्ड जुने असल्यास काय करावे लागणार आहे.
जर तुमचे पॅनकार्ड हे जुने असल्यास आणि अद्याप आधारशी लिंक केलेले नसल्यास, दुसरं आहे आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यावा लागणार आहे. पॅन आधार लिंकिंग विभाग शोधा आणि आवश्यक जी माहिती आहे ती भरा आणि प्रक्रिया पूर्ण करा. बघा, कोणतेही शुल्क लागू असल्यास ते भरा. लिंकिंगची पुष्टी करण्यासाठी पोचपावती ठेवा. बघा, सध्या आजच्या या डिजिटल युगात पॅन आणि आधार कार्ड लिंक करणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. नवीन नियम नवीन पॅनकार्ड धारकांसाठी प्रक्रिया सुलभ करतात, तर जुन्या धारकांना शक्य तितक्या लवकर लिंकिंग पूर्ण करण्याचा सल्ला दिला जातो. बघा, या निर्णयामुळे केवळ वैयक्तिक आर्थिक व्यवस्थापन सुव्यवस्थित होत नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेला अधिक पारदर्शक बनण्यातही मदत होते. लक्षात ठेवा, वेळेवर पॅन आधार लिंक या ठिकाणी केल्याने तुम्हाला केवळ संभाव्य दंड आणि गैरसोयीपासून वाचवले जाणार नाही, तर तुम्हाला विविध सरकारी सेवांचा अखंडपणे लाभ घेता येईल. त्यामुळे जर तुम्ही अद्याप तुमचे पॅन आणि आधार लिंक केले नसेल तर हे महत्त्वाचे काम विलंब न करता पूर्ण करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पॅनकार्ड धारकांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.